पण घाबरलो तर नक्की असतो, कारण मी खूप तसा घाबरट आहे आणि मला असं काही इतका मी धीट वगैरे नाही.
हां. हं.
आत्ताही मला अंगावर शहारा येतो, कारण ते वातावरणच खूप भयंकर होतं.
हां.
मी तिथे जाईपर्यंत जवळजवळ देवाचा धावा करत होतो. तर अशा अनेक गोष्टी कळल्या, पण म्हणून मी रिस्क नाही घेणार लगेच कोणाच्या कण्याबद्दल काहीतरी माहिती सांगण्यासाठी.
बरोबर. हां.
माझा संघर्ष असतो कनेक्शन्सचा. माझे फार पटापट कनेक्ट्स होत नाहीत की
बरं वाटलं होतं की चला, ज्यासाठी एवढा अट्टहास केला होता ती पहिली रिॲक्शन आपल्याला जी हवी होती ती मिळाली. ते सगळं सिनेमात खोटं खोटं असतं ना, त्यामुळे ते सगळं खोटं खोटं होईल.
हं, हं. हो.
युनिट आपलं जे एवढं असतं युनिट, ते घेऊन आपण नॉर्मल हॉस्पिटलमध्ये नाही जाऊ शकत. आपण हात जसे नॉर्मल माणसं धुतो, हे करून साबण घेऊन पुसतो हात आणि जातो, असं नाही होत.
हं, हं.
मला वैयक्तिक दीप्ती म्हणून मेडिकल सायन्सचं खूप अट्रॅक्शन आहे. काश मी तेव्हा दहावीत चांगले मार्क पाडले असते तर कदाचित आईला जे हवं होतं की मी डॉक्टर व्हावं ते होऊ शकले.
नमस्कार, मी मेधावी खोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. Tath Kana हा नव्या वेगळ्या धाटणीचा असा चित्रपट आपल्या भेटीस येतोय आणि याच निमित्ताने खूप छान असे गोड सुंदर जोडी माझ्यासोबत आहे, दीप्ती आणि उमेश. कसे आहात आणि खूप छान दिसताय. <laughs>
Thank you Medhavi. आम्ही छान आहोत आणि उत्सुक आहोत हा सिनेमा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी.
बरं, दिवसाची सुरुवात कशी झाली आहे की येस आज ट्रेलर लॉन्च आहे आणि तिथे यायचं आहे, काय नेमकं डोक्यात काय आलं होतं, फिलिंग्स?
फिलिंग्ज एकतर आम्ही खूप वाट पाहिली आहे हा सिनेमा कधी तुमच्यापर्यंत पोहोचतो याची. अनेक वेळेला असं झालं की कदाचित नाही होऊ शकणार, माहीत नाही कधी होईल. ह्या सगळ्या एका वलयातून आता 28 तारखेला रिलीज होतोय हा एक फोन जेव्हा आला त्यानंतर मला माहीत नाही, मला कधीच शब्दात नीट व्यक्त करता येत नाही, पण मला असं वाटतं की here we go ना आता गुड की एक कलाकृती, एका चांगल्या माणसाची कथा, संघर्षगाथा, आपल्या मराठी माणसाची, जो जगप्रसिद्ध न्यूरो स्पायनल सर्जन आहेत आणि ते जगप्रसिद्ध होण्याचा त्यांचा जो खडतर प्रवास आहे तो लेखनातून, दिग्दर्शनातून आणि कलाकारातून तुमच्यापर्यंत असा पोहोचतोय ह्याचं एक मला काय म्हणतो, मला भरून आलं की चला काहीतरी छान माहितीपट, संघर्षगाथा आणि प्रेरणा देणारी एखादी कथा तुमच्यापर्यंत पोहोचते आहे. So I was very excited. आज ट्रेलर होता, लॉन्च होता, पण मी सकाळपासून खूप ईजमध्ये घेत होते. I think 3 वाजल्यानंतर किंवा 4 वाजताचं हा प्रोग्राम असले, 3 नंतर माझी अँझायटी वाढायला लागली होती.
हां.
आणि जेव्हा तुमच्या सगळ्यांसमोर आम्ही आलो आणि याबद्दल सगळं बोललो आणि पोस्टर रिव्हील झालं, ट्रेलर लॉन्च झालं, त्यानंतर आता हायसं वाटतंय की चला आता प्रेक्षकसुद्धा आमच्याबरोबर जोडले गेलेले आहेत, याचा एक मला विश्वास वाटतो.
कमाल आहे. उमेश, तू काय सांगशील?
नाही, खूप एक्साइटमेंट आहे डेफिनेटली. आपण मेहनत का करतो किंवा आपण कलाकार जेव्हा एखाद्या कलाकृतीसाठी मेहनत करतो कारण ती लोकांनी पाहावी आणि लोकांसमोर ती सादर व्हावी.
बरोबर.
आणि लोकांनी त्याच्यावरती रिॲक्ट व्हावं.
हं.
ह्या कलाकृतीच्या बाबतीत फक्त मध्ये एक ऍड झालंय की डॉक्टरांनी सगळ्यात आधी खुश व्हावं आणि मग ते प्रेक्षकांनी पाहावं.
<chuckles> हां.
सो माझ्या मते त्यातला एक टप्पा झाला होता, कारण याचं जेव्हा पहिलं स्क्रीनिंग झालं होतं, डॉक्टर आणि त्यांच्या फॅमिलीने हा चित्रपट पाहिला होता आणि त्याची रिॲक्शन आमच्यापर्यंत पोहोचली होती आणि जी खूप इमोशनल आणि खूप आनंदाची होती.
हं. हं. हं.
सो नेमकं मी त्या स्क्रीनिंगला नव्हतो, मी शूटिंग करत होतो, पण गिरीश सरांनी मला लगेच फोन करून सांगितलं होतं की डॉक्टर आणि मिसेस रामाणी आणि पूर्ण फॅमिलीवर व्हेरी इमोशनल, त्यांचे डोळे पाणावले होते आणि दे वर व्हेरी हॅपी.
काय बोलले नेमकं ते? हं. हं. हं.
ही रिॲक्शन मला गिरीश सरांनी सांगितलं, मला खूप बरं वाटलं होतं की चला, ज्यासाठी एवढा अट्टहास केला होता ती पहिली रिॲक्शन आपल्याला जी हवी होती ती मिळाली.
हं. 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 हं.
आणि आता 28 नोव्हेंबरला चित्रपट प्रदर्शित होत आहे.
हं.
सो आज ट्रेलर लॉन्च म्हटल्यानंतर ना प्रत्येक कलाकारांना हे जे फंक्शन्स असतात ना ते खूप इम्पॉर्टंट असतात.
हं. हं.
म्हणजे not only for media, की आता आपण चित्रपट केला त्याचा पहिला ट्रेलर येणार, मग तो कसा असेल, तो किती कॅची असेल, तो लोकांना कसा वाटेल, त्याच्या प्रतिक्रिया काय असतील.
हं. त्यांच्या प्रतिक्रिया काय येतील? <chuckles> हां.
मग आता ह्या सिनेमात गाणी वगैरे असा प्रकार नाही आहे, नाच गाणी काही प्रकार, त्यामुळे ती पुढची स्टेप नाही होणार आहे की आता गाणं लॉन्च होईल, मग काय एखादं काय अजून एक काहीतरी लॉन्च होईल.
ओके. हं. अच्छा. हं. हं.
सो माझ्या मते आता डायरेक्ट सिनेमाच रिलीज होईल. मला माहिती नाही यांचं मध्ये काही प्लॅनिंग असेल तर, पण सो पहिली एक सुरुवात झाली आहे रिलीजच्या आधीची.
हं. हं.
आता प्रमोशन चालू होतील, त्या निमित्ताने तुमच्याशी बोलता येईल, तुमच्या रिॲक्शन जाणून घेता येतील.
हं.
सो माझ्या मते आज एक्सायटेड होतो मी बऱ्यापैकी सकाळी उठल्यापासनं की चला आज एका नवीन चित्रपटाचा पहिला ट्रेलर लॉन्च आहे आणि मी नेहमीच एक्सायटेड असतो आपल्या कलाकृती लोकांसमोर सादर करण्यासाठी आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी.
हं. खरंय. <chuckles> हं. तू आता म्हणालास की या सिनेमामध्ये गाणं नाही, याचं कारण काय होतं बरं? काय कारण?
नाही, कारण म्हणजे माझ्या मते ऍक्च्युली एक गाणं आहे या सिनेमात, पण ते आता राहिलंय की नाही मला माहिती नाहीये.
गरजच नव्हती. अच्छा.
पण माझ्या मते हा डिरेक्टरचा कॉल आहे.
हं.
जेव्हा सिनेमाचा इम्पॅक्ट तो तसा पोचवण्यासाठी जे करावं लागतं ते दिग्दर्शकांनी केलेलं आहे.
हं, हं. हं.
सो कधी कधी दिग्दर्शकाला असं वाटू शकतं की या सिनेमात गाण्यामुळे माझा इम्पॅक्ट कमी होतो आहे सिनेमाचा, त्यामुळे आपण नको गाणं ठेवूया.
हं. हं. हं.
किंवा जनरली गाणी यासाठी असतात की गोष्ट पुढे न्यायची आहे ती, आणि आपलं भारत आणि आपला महाराष्ट्र हा म्युझिकला खूप मानतो, प्रेम करतो आणि त्यावरती पण अनेक गोष्टी अवलंबून असतात, त्यामुळे सुद्धा गाणी आणली जातात.
हं. लव्हर आहे. हं. हं.
पण माझ्या मते हा जो विषय आहे हा विषय त्या पद्धतीचा नाहीये. म्हणजे वैद्यकीय क्षेत्राचा विषय आहे, एंटरटेनमेंट ॲज सच नाहीये, पण तरी सिनेमा गुंतवून ठेवण्यासाठी काय करायला लागतं त्यासाठी नक्की प्रयत्न केलेला आहे की प्रेक्षकांनी येऊन चित्रपट बघा, डॉक्युमेंटरी फिल्म बघू नये.
हं. हं. बरोबर.
फक्त त्यांच्या कार्याचा आढावा घेतलेला नाहीये, तर त्याचा एक चित्रपट तयार केलेला आहे.
हं, हं.
सो त्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या केल्या आहेत. म्हणून कदाचित त्यांनी गाणी नसावीत हा एक त्यांनी दिग्दर्शकांनी घेतलेला कॉल असेल.
हं. कमाल आहे. पण तू डॉक्टरची भूमिका यामध्ये केलेली आहे. सो जेव्हा तुला कळलं की आपल्याला ही ही भूमिका करायची किंवा तुला समजलं ही ही स्टोरी आहे, तर तेव्हा प्रत्यक्षात लगेच तुझी रिॲक्शन काय होती? लगेच होकार दिला की वेळ घेतला की बाबा डॉक्टरची भूमिका आहे कशी करू मी? किंवा कारण तू मगाशी असं म्हणालास की समोर प्रेत वगैरे रिअल आलं होतं आणि हे सगळंच तुला करायचं होतं, सो त्यामुळे.
तेच ना, हे सगळं आधी माहिती असतं तर मी खूप विचार केला असता.
मग नकार दिला असता. <laughs> ओके.
<laughs> घाबरलो तर नक्की असतो, कारण मी खूप तसा घाबरट आहे आणि मला असं काही इतका मी धीट वगैरे नाहीये.
हां. हं.
म्हणजे मला आत्ता आत्ता मी जरा ओके झालोय, पण मला रक्तबिक्त दिसलं की मला त्रास व्हायचा.
हं.
म्हणजे ऍक्सिडेंट वगैरे दिसला तर एकदा असे झालं की तो ऍक्सिडेंट बघून मला चक्कर आली होती.
हां.
सो अशा पद्धतीचा मी व्यक्ती असताना मी डॉक्टरांची भूमिका करणार आणि मी ऑपरेशन्स करणार आहे आणि अशा अनेक गोष्टी करणार.
हं.
पण मला असं वाटलं होतं सुरुवातीला की असं काही मला करावं लागणार नाही, ते सगळं सिनेमात खोटं खोटं असतं ना, त्यामुळे ते सगळं खोटं खोटं होईल.
हं, हं. हो.
पण I think हा अनुभव आहे, या निमित्ताने मी घेतला.
हां.
त्यामुळे माझ्या मते या सिनेमाने माणूस म्हणून तरी नक्कीच मी थोडा अजून जास्त धीट झालोय, थोडी माझ्या जिद्द वाढली आहे, पेशन्स वाढलेत, आणि मला असं वाटतंय अजून संघर्ष करण्याची ताकद वाढली आहे.
हं. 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 अच्छा, पण अचानक अशी बॉडी समोर आल्यानंतर काय बरं केलंस तू एक्झॅक्ट?
काय म्हणजे ते मला तो आत्ताही मला अंगावर शहारा येतो, कारण ते वातावरणच खूप भयंकर होतं.
हां. हं.
कारण जिथे ती बॉडी ठेवली होती त्याच्या आजूबाजूचा एरिया आमचे एक तर काही अंतरावरती लांब युनिट होतं, कारण कोणीच तिथे थांबू शकत नव्हतं, कारण डायरेक्ट डोकं वगैरे दुखायचं सगळ्यांचं आणि सगळ्यांना ते सहन होणारं नव्हतं, कारण त्याचा एक वेगळा स्मेल असतो.
हं. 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 हं.
आणि ते प्रिझर्व्ह करण्यासाठी, कारण ती एकतर ती मेडिकल कॉलेज सुद्धा होतं, त्यामुळे अनेक स्टुडंट्सना ट्रेनिंगसाठी काही गोष्टी म्हणजे जशी डेड बॉडी वरती काम करण्यासाठी ते प्रिझर्व्ह करण्यासाठी एक काहीतरी एक वेगळं त्याला काय म्हणतात केमिकल लावावं लागतं आणि ते खूप स्ट्रॉंग असतं आणि त्याचा वास खूप भयंकर असतो आणि त्यांनी डोकं दुखतं.
हं. केमिकल वगैरे. हां. हं. अच्छा. हं.
सो ज्यांना सवय नसते त्यांच्यासाठी तो फार काही पहिला बरा अनुभव नसतो.
हं.
आणि त्यात हे सगळे युनिट आमचं होतं, ते सगळ्यांनाच त्रास होत होता त्याचा.
हं.
त्यामुळे माझ्यासाठी मी तिथे जाईपर्यंत जवळजवळ देवाचा धावा करत होतो, पण माझ्यामध्ये ह्या सगळ्यांनी मला कॉन्फिडन्स दिला आणि खूप धीर दिला आणि सांगितलं तू काही टेन्शन घेऊ नकोस, आम्ही आहोत आणि असा असा आपण शॉट घेणार आहोत.
हां. हं. हं.
आणि ते मला समजावलं आणि कॅमेरा कसा कुठे प्लेस असणार आहे, कुठून इन्स्ट्रक्शन्स तुला मिळतील, कारण तिथे माझ्याबरोबर आतमध्ये त्या खोलीत कोणी नसणार होतं, मी एकटा असणार होतो.
हं. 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 ओके. हं. हां.
कॅमेरा त्या खोलीच्या बाहेर होता.
सगळं युनिट अजून थोडं लांब होतं.
मग अजूनच ते दडपण आलं असेल ना.
<laughs> त्यामुळे मला एकट्यालाच असंही नाही की माझ्याबरोबर तिथे आतमध्ये काही लोक होती, कारण ते मी हा <laughs> त्यामुळे एकटाच मला ते जे काही सामोरं जायचं होतं ते एकट्यालाच जायचं होतं.
धीर द्यायला कोणीच नव्हतं. हां. हां.
पण I think त्याने मी खरंच धीट झालो थोडासा.
ओके, कमाल. तू डॉक्टरच्या बायकोची भूमिका केलेली आहेस. सो तो डॉक्टरचा संघर्ष पाहता किंवा ज्या ज्या गोष्टी घडल्यात म्हणजे जीवनात त्यांच्या, तर ते पाहताना किंवा ती स्क्रिप्ट सगळं बघताना तुला काय नेमकं अनुभव आला किंवा काय कसं वाटलं एक्झॅक्ट?
डॉक्टरांबद्दल खूप लिहिलं गेलं आहे, त्यांचं काम खूप मोठं जगाला दिसलेलं पण आहे, जे आता आपल्याला दिसेल कारण यावर सिनेमा येतोय, नाहीतर अनेक लोकांना माहितीच नाहीत की आपले हिरोज कोण आहेत आणि किती मोठी माणसं आपल्या मातीला लाभलेली आहेत.
हम्म. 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 बरोबर.
पण प्रतिमा रामाणींच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्या सायलेंट सपोर्टर आहेत. त्याच्या बाबतीत फार कधी कुणी बोललंही गेलेलं नाही आहे त्यांच्या बाबतीत.
हम्म.
पण हे थ्री डायमेन्शनल आयुष्य उलगडायला गिरीश सरांनी तितकीच मदत केली आहे, कारण स्त्री शक्तीचा पाठिंबा असल्याशिवाय एवढं मोठं ध्येय इतक्या जिद्दीने गाठणं खूप अवघड आहे.
बरोबर. हम्म.
कारण असं नव्हतं की ते त्यांनी कधीच लग्न केलं नाही, संसार केला नाही. तोही भाग त्यांच्या आयुष्याचा आहे जो अत्यंत महत्त्वाचा आहे.
हम्म.
पण त्यांच्या ह्या हट्टामध्ये आणि त्यांच्या ह्या जिद्दीमध्ये आणि त्यांच्या ह्या सगळ्या संशोधनामध्ये परिवारातल्या किंवा आयुष्यातल्या संघर्षाचा जो मागे एक फिल्डिंग वेगळी चालू असते, ती फिल्डिंग करायचं काम मिसेस रमाणींनी केलेलं आहे.
हम्म.
आणि I think ती डेप्थ खूप महत्त्वाची होती.
हम्म.
त्याबद्दल फार बोललं गेलं नव्हतं, म्हणून ते ते शोधण्याची एक मला वेगळी क्युरिओसिटी होतीच आणि त्यामुळे मी गिरीश सरांचे खूप खूप कान खाल्लेत.
हम्म. हम्म.
आणि कशा पद्धतीने ते साकारलं पाहिजे, कितपत बोललं पाहिजे, कितपत एक्सप्रेस केलं पाहिजे, हे मला खूप छान गायडन्स मिळाला.
हम्म.
आणि मी एकदाच त्यांना मॅडमना भेटले होते आणि त्यांच्या सगळ्या व्हायब्रेशन्स, त्यांचा ऑरा, त्या कशा बसतायत, उठतायत, कशा पद्धतीने रिॲक्ट करतायत किंवा करत नाहीत, ह्याच्याने मी एक साधारण बांधलं आम्ही की ह्यांचं लहानपणापासून ते आत्तापर्यंतचं कदाचित अशा पद्धतीचं बिहेवियर असेल जे आपण दाखवू शकतो.
हम्म. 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 हम्म.
आणि सरांना जसं हवं होतं तसं ते झालं. ऑफकोर्स उमेश सोबतच माझे सगळे सीन्स आहेत, त्यामुळे it's always give and take. तर त्याच्यातला डॉक्टर जेव्हा बाहेर पडायचा तितकंच मी तो झेल घ्यायचे की पत्नी म्हणून काय एक फिल्डिंग क्रिएट केली पाहिजे.
हम्म. हम्म.
तर आता मला नाही आठवत की एक्झॅक्टली त्यावेळेला कसं होतं, पण ही सगळी जर्नी अत्यंत छान होती.
हम्म.
खूप सोपं झालं असतं तर कदाचित तेवढी किंमत राहिली नसती.
हम्म.
तर हे काही सोपं नव्हतं, सिनेमा इथपर्यंत येणंही सोपं नव्हतं. त्यामुळे हा सगळा संघर्ष अनुभवायला मला खूप मजा आलेली आहे.
कमाल आहे. आणि याची शूटिंग कुठे झाली बरं? म्हणजे ठिकाण काय होतं आणि आठवणी कोणत्या आहेत त्या संदर्भात शूटिंगच्या?
खूप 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 ठिकाणी झालं. कोकणात शूटिंग झालं, मुंबईत शूटिंग झालं I think.
हम्म. हम्म.
आणि आपण कुठे केलं, मीरा रोडला वगैरे पण केलं. हा, म्हणजे कुडाळला केलं ना आपण.
एवढे प्लेसेस?
कुडाळ का वेंगुर्ल्याला केलं?
कुडाळ. पहिलं शेड्यूल कुडाळ.
कुडाळला केलं म्हणजे. हां, सो वेगवेगळ्या ठिकाणी झालं, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी शेड्युल्स, वेगवेगळ्या वर्षी पण झाली.
हं.
<laughs> त्यामुळेच हां, म्हणजे आम्हाला आता आठवत नाही, कारण ते आठवायला नको असं झालं, इतका इतका काळ आम्ही काम करतोय.
फार 4 वर्ष झाले मी असं ऐकलंय. हं. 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 निगेटिव्हकडे कशाला जा, हो की नाही?
हां, एक्झॅक्टली. सो आता होतंय हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हां. हां.
आणि पण खूप ठिकाणी झालं शूटिंग, म्हणजे वेगवेगळ्या, इवन कूपर हॉस्पिटलला झालं, एकदा लीलावती हॉस्पिटलला पण झालं होतं, आणखी काही स्टुडिओजमध्ये पण झालं, मुंबईत खूपसं मुंबईत झालं, मुंबईत आणि मीरा रोडला बऱ्यापैकी झालं, पण गावाकडचा भाग किंवा फ्लॅशबॅकचा काही भाग आम्ही ह्याला पण केला.
हं. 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 मग प्रत्यक्षात त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तू काम करताना, शूटिंग करताना तिथे अर्थात रुग्ण असतील किंवा डॉक्टर असतील, तर ते भेटले वगैरे असतील, तर काय घटना वगैरे घडले का? काय गंमत-जंमत म्हणा किंवा कसं?
नाही नाही, नाही, त्या गोष्टी आम्ही ॲक्च्युअल हॉस्पिटल, कारण तिथे प्रोटोकॉल असतो, म्हणजे तिथे ना आमचं युनिट, आपलं जे एवढं असतं युनिट, ते घेऊन आपण नॉर्मल हॉस्पिटलमध्ये नाही जाऊ शकत, कारण इन्फेक्शन आणि अशा अनेक गोष्टी असतात.
अच्छा, हां. ओके, हां.
सो म्हणजे त्या गोष्टी आम्ही थोड्या तयार केलेल्या मेडअप आहेत गोष्टी.
हं. हं. हं.
काही गोष्टी ज्या ॲक्च्युअल ऑपरेशनच्या फक्त शॉट्स घेतलेल्या असतील ते विथ परमिशन फक्त कॅमेरा जिथे आम्ही नव्हतो अशा आहेत.
अच्छा. हं.
पण डेफिनेटली आम्ही ॲक्च्युअल हॉस्पिटलमध्ये अशा पेशंट्स, खऱ्या पेशंट समोर आम्ही हे नाही केलं, कारण ते नाही होऊ शकत, कारण आपलं युनिट खूप मोठं असतं आणि इन्फेक्शन कशानेही होऊ शकतं.
अच्छा. हं, हं, हं. बरोबर. हं.
सो ती काळजी घेतली, त्यामुळे तसं आम्ही नाही केलं.
ओके. आता अर्थात तू म्हणजे बराच अभ्यास वगैरे केला असेल या भूमिकेसाठी, पण कोणत्या <laughs> नाही, पण स्टील मला विचारायचं की कोणत्या अजून नवीन वैद्यकीय गोष्टी ज्या आहेत त्याची ओळख तुला झाली आहे?
नाही, अजिबात नाही, तर मी डॉक्टर झालो असतो. <laughs>
<laughs> म्हणजे काहीतरी आहे वाटतं.
खरं मग सगळ्यात महत्वाची गोष्ट
<chuckles> हं केलं म्हणजे काहीतरी आहे.
नाही, त्याच्या स्क्रिप्टमध्ये खूप सायंटिफिक वर्ड्स आहेत आणि त्याला ते परफॉर्म करताना नक्कीच ते पाठ करायला लागेल आणि पाठ करायला तुम्हाला ते नक्की काय कळलंच पाहिजे.
हां.
ते आठवतंय का असं म्हणून असं
<laughs>
<laughs>
केलं, कारण खूप मोठा स्पॅन गेला.
ओके.
नाही, मी तुला बारीक बारीक गोष्टी सांगतो.
हां.
म्हणजे मी अगदी काय सायन्सचा अभ्यास नाही केला, पण खूप बारीक गोष्ट आहे.
हं.
म्हणजे ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर गेल्यानंतर ते हात कसे धुतात, आपण हात जसे नॉर्मल माणसं धुतो, नळाला हे करून साबण घेऊन पुसतो हात आणि जातो, असं नाही होत.
हं. हं, हं. हं.
ते त्यांचे हात एका पद्धतीने धुवून त्या अशा पोझिशनला ठेवतात, मग त्यांचे असिस्टंट ते ग्लोव्ज घालते, कारण तुम्ही हात असा केला तर ते पाणी खाली जातं, जे नाही जायला पाहिजे.
हं. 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 हे सांगितलं मगाशी.
अशा अनेक गोष्टी असतात.
हां.
मग एप्रन कसा बांधला जातो, कॅप तुम्ही कशी घ्यायची असते, तुम्ही ते इन्स्ट्रुमेंट्स हातात पकडायची कशी असतात, काय पद्धतीने, म्हणजे जेव्हा ते संशोधन करत होते तेव्हा संशोधन करत असताना काय इन्स्ट्रुमेंट्स वापरली जात होती, आणि तो तो काय म्हणतात, कण्याचं जे काही गोष्टी तिकडे लागत होत्या, त्या त्या काय पद्धतीने त्यांचं संशोधन चालू होतं.
हं. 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 हं.
सो अशा अनेक गोष्टी कळल्या, पण म्हणून मी रिस्क नाही घेणार लगेच कोणाच्या कण्याबद्दल काहीतरी माहिती सांगण्यासाठी.
<laughs> बरोबर, हां.
सो त्या थोड्याफार गोष्टी कळल्या.
ओके. अच्छा, तर मेडिकल इंडस्ट्रीमध्ये ना खूप वेगळी नावं असतात, कठीण नावं असतात, म्हणजे असे भले मोठे का ते आपल्या लक्षातही राहत नाही. तर स्क्रिप्टमध्ये असं काय होतं की जे तुला लक्षातच राहीना किंवा खूप रिटेक झाले किंवा चुकलास, फंबल झालं असं ते?
हो, असं खूपदा झालं असेल. खूप बेसिक आहे अगं, कारण ते आठवले असते तर तेव्हा पहिल्या वन टेक केलं नसतं का मी?
कोणते शब्द होते पण ते? <laughs> हे कमाल. <laughs>
<laughs> म्हणजे हे जर मला लक्षात राहिले असते शब्द तर मी खरंच डॉक्टर झालो असतो.
तुझ्या आहे लक्षात?
म्हणजे.
मला एवढंच माहिती आहे की हा जे सांगत होता की तो विशिष्ट जो स्मेल असतो बॉडी प्रिझर्व करायला, त्याला फॉर्मल्डिहाइड म्हणतात, एवढंच मला माहिती आहे.
<laughs>
आणि त्या मिसेस रामाणी कधी हॉस्पिटलमध्ये ह्या सगळ्या संशोधनांच्या मध्ये आल्या नाहीत.
हं, हं.
हे संशोधन जेव्हा घरी घेऊन यायचे तेवढाच फक्त त्या भाग होत्या आणि तो भाग खूप छान चित्रपटात दाखवलेला आहे.
हं. हं.
पण मला वैयक्तिक दीप्ती म्हणून मेडिकल सायन्सचं खूप अट्रॅक्शन आहे.
हं.
आणि काश मी तेव्हा दहावीत चांगले मार्क पाडले असते तर कदाचित आईला जे हवं होतं की मी डॉक्टर व्हावं ते होऊ शकले असते.
हां. <chuckles> मग आता इथे बसली पण नसतीस तू, इथे नसतीस.
हां, पण आता माझ्या निवांत वेळांमध्ये मी खूप वेळेला मेडिकलच्या बऱ्याच गोष्टी वाचत असते.
<chuckles> हां. वाह!
पण म्हणून सायंटिफिक मेडिकल टर्म्स माझ्या लक्षात राहतील आणि मी दुसऱ्यांना समजावू शकेन ही मी कधी ट्रायही करू नये, पण एक अट्रॅक्शन होतंच.
हं.
आणि I think म्हणूनही मला खूप आनंद होता की मी अशा डॉक्टरांच्या कथेचा एक भाग आहे.
हं.
पण बाकी
कमाल.
स्क्रिप्ट महत्त्वाची होती.
अच्छा, शेवटचा प्रश्न, चित्रपटात संघर्ष, जिद्द आणि प्रेमाचं म्हणजे असं टायटल लिहिलेलं आहे. सो तुमच्या आयुष्यातला महत्त्वाचा कोणता संघर्ष तुम्हाला आता आठवतोय? जिद्द आता पुढे काय आहे आणि प्रेमाविषयी काय सांग? <chuckles>
<clears throat> बापरे, आता मी याच्यात हे विषय असे आहेत की त्याला फारच जरा सिरियस वळण लागतं. पण मला असं वाटतं की अनेक वेळेला असं झालंय माझ्या आयुष्यात की गिव्हअप करावं, नको करायला ॲक्टिंग, दुसरं काहीतरी करूया, घडत नाही आहे काहीतरी. पण पुन्हा पुन्हा लहानपणापासून ज्या गोष्टीत मी रमले आहे, ज्या गोष्टीत मला अजून खूप जास्त अचीव करायचं आहे, ती एक जिद्द मला पुन्हा मुंबईतच येऊन ठेवते आहे अजूनही. संघर्ष हाच असतो की आजच्या कामापेक्षा पुढचं काम चांगल्या पद्धतीने, मोठ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि त्यातून मला सर्व पद्धतीचा लाभ मिळावा. हा संघर्ष हा कायम कुठल्याही अभिनय क्षेत्र असं नाही, पण जे काही फ्रीलान्सिंग क्षेत्र आहे त्या सगळ्यांमध्ये असतो.
हं. हं.
तो संघर्ष आहेच. टिकून राहायचा एक वेगळा संघर्ष असतो. तो रोज स्वतःला समजावं लागतं की Deepti, these are your SWOT analysis आणि you have to work on it.
खरंय. हं.
तर ते आहेच.
माझा संघर्ष असतो कनेक्शन्सचा. माझे फार पटापट कनेक्ट्स होत नाहीत किंवा I am very bad at communication, so I make sure की कम्युनिकेट करा, कम्युनिकेट करा. सो हा माझा संघर्ष चालू आहे. आणि प्रेम, मला असं वाटतं की जे माणसं माझ्या, मी कोणीही नव्हते, काहीही नव्हते, तेव्हापासून माझ्यावर विश्वास ठेवत आहेत किंवा कशीही असले तरी प्रेम करत आहेत. मला असं वाटतं आता ह्या फेज ऑफ my लाईफमध्ये मी त्यांच्याकडे खूप त्यांची ऋणी आहे आणि त्यांच्याबरोबर माझं बिहेवियर हे खूप चेंज झालं आहे माणूस म्हणून. सो प्रेम खूप महत्त्वाचं आहे आणि प्रेमाची फक्त एकच परिभाषा नसते, अनेक पद्धतीचं प्रेम आपल्या आजूबाजूला असतं. आणि I think ते धागेदोरे अभिनेत्री म्हणून जेव्हा पडद्यासमोर तुम्ही आणता ते त्याचं मला खूप समाधान वाटतं.
कमाल आहे. उमेश?
माझ्या मते इंटेन्सिटी वेगळी असेल, पण डॉक्टरांची जशी संघर्ष गाथा आहे तसं प्रत्येक कलाकाराची असते.
हं. हं.
कलाकार ह्याचं कुठेच कधीच प्लॅन्ड आयुष्य नसतं.
हं.
म्हणजे जसं दीप्ती म्हणाली की असे मध्ये मध्ये गिव्हअप करावं असं वाटतं किंवा काय, सो ते प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात येतं, कारण त्याला पुढचा दिवस कसा असतो माहीत नाही की उद्या माझ्याकडे काम असणार आहे की नाही हे माहिती नाही.
हं. हं. हं.
सो आयुष्यभरात संघर्ष कलाकाराच्या आयुष्यात असतोच, जो प्रत्येक कलाकार, त्यामुळे मी पण एक कलाकार आहे, त्यामुळे माझ्याही आयुष्यात तो संघर्ष आहे.
बरोबर. हं.
कारण मला पुढचं काम जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत कुठेतरी एक इन्सिक्युरिटी असते की आपल्याला काय काम मिळणार आहे, आपण चांगलं काम करणार आहोत की नाही.
हं.
जिद्द ही की जे काम मिळाल्यानंतर ते जिद्दीने कसं पार पाडायचं आणि लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवून त्यांची वाहवा किंवा त्यांची प्रतिक्रिया चांगली येईल ह्याच्यासाठी झगडावं.
हं. हं.
त्यामुळे जिद्द हे प्रत्येक आमच्या कामात दिसायलाच हवी, नाहीतर ते काम असं सहज कधीच होत नसतं.
बरोबर. हां. हं.
आणि प्रेम, मला असं वाटतं की ही एकच कॉमन गोष्ट आहे की ती प्रत्येकाने रोज देत राहावं, की ते तुम्हाला आयुष्यभर ते तुम्हाला मिळत राहील.
किती छान. <chuckles>
कशा मिळण्याच्या अपेक्षेने नाही, पण तुम्ही खरंच ही एक गोष्ट, बाकी तुम्ही आयुष्यात काय द्या नका देऊ, आयुष्य काही करा, पण प्रेम द्या. मग ते अनोळखी व्यक्ती असेल त्याला एक हसून छान तुम्ही प्रेमाने ग्रीट करू शकता.
हं. हं.
आपल्या ओळखीच्या व्यक्तीला आपण नक्कीच प्रेमाने प्रेम आपण त्याला देत राहिलं पाहिजे सतत.
हं. हं.
सो प्रेम हे आयुष्यभर द्यायचं असतं.
छान. मला फार छान वाटलं तुमचे उत्तर ऐकून. आता शेवटी आपल्या प्रेक्षकांना अपील काय कराल?
सो प्रेक्षकांना नेहमीप्रमाणे कलाकार जे अपील करतात त्यांच्या ट्रेलर लॉन्चला, तेच आम्ही अपील करत आहोत.
हं, हं. हं.
28 नोव्हेंबरला tath kana हा आमचा चित्रपट प्रदर्शित होत आहे. मराठी चित्रपट आहे आणि मला असं वाटतं की डॉक्टरांचं कार्य खूप मोठं आहे. सो ज्यांना डॉक्टरांच्या कार्याबद्दल माहिती आहे, ज्यांनी tath kana हे पुस्तक वाचलं आहे, त्यांना नक्कीच उत्सुकता असेल ह्या चित्रपटाबद्दल. सो ते नक्की पाहतील. पण ज्यांना माहिती नाही आहे, की डॉक्टरांचं नक्की कार्य काय आहे. तर मी त्यांना सुद्धा नक्की सांगेन आवर्जून की प्लीज जाऊन हा चित्रपट बघा, जेणेकरून नकळतपणे आपल्या भारतातला, आपल्या महाराष्ट्रातला, आपल्या मुंबईतला, गोव्याचा एक मुलगा काय स्तरावरती गेलेला आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरती गेलेला आहे आणि त्यांनी काय काम केलेलं आहे, हे पाहिल्याने आपसुकच आपलाच कणा खरंच ताठ होईल आणि आपण अभिमानाने त्यांचं कौतुक करू आणि कुठेतरी आपल्याला आयुष्यात आपल्याला सुद्धा कुठेतरी संघर्ष हे कधीच करायला आपण मागे पडणार नाही, जिद्द आपली वाढेल, असं मला खूप महत्त्वाचं वाटतं. सो प्लीज ज्यांना ह्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल त्यांनी चित्रपट नक्की पहा.
येस, आणि या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा आणि success पार्टीला भेटूया.
Thank you, thank you, thank you.
<laughs>